येते कोल्हापूर महापालिकेच्या नियमावली संदर्भातली, कारण तुमच्याकडे काही विशिष्ट जातींचे श्वान असतील, कुत्रे असतील तर तुमच्यासाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे आणि नियम पाळले नाहीत तर हे श्वान ताब्यात घेण्यात येईल असं कोल्हापूर महापालिकेने बजावलंय. Rottweiler, pitbull, German shepherd, Doberman जातीचे श्वान तुम्ही पाळले असतील तर तुमच्यासाठी हे नियम आहेत, त्यामुळे त्यांना फिरवताना काही नियम बनवण्यात आले. नियम पाळले नाही तर थेट श्वान जप्त करून मालकावर कारवाई होईल, तशी जाहिरातच पालिकेने काढली.
जनरली डॉग रिकामा सोडायचं नाही. डॉग तुम्ही फिरवायला घेऊन जात असताना तुम्ही त्याला कंपल्सरी मझल घालायचं आहे, गळ्यामध्ये बेल्ट पट्टा घालून हातातून फिरवायला घेऊन जायचं आहे, असं महानगरपालिकेचं सांगणं आहे.
हे जे मी चार जातीचे सांगितले, हे किती अग्रेसिव्ह असतात डॉग?
मुळात कोणताही डॉग अग्रेसिव्ह नसतो. माणूस त्याला अग्रेसिव्ह बनवतो. त्याला वेळेवर फिरवायला न घेऊन जाणे, वेळेवर खायला न देणे, बसता उठता त्याला मारणे, अशामुळे डॉग अग्रेसिव्ह होत राहतो. जर तुम्ही त्याला प्रेम केलं तर तो अग्रेसिव्ह होत नाही.